सर्वांना जय जिजाऊ. मी सुनील मदनुरे पाटील, मराठा सेवा संघ जिल्हा उपाध्यक्ष तथा देगलूर बिलोली दोन्ही तालुक्याचा संपर्क प्रमुख या नात्यानं मी जवळपास सर्व सर्व तेहतीस कक्षाची बैठक लावण्याचा माझा एक मानस होता आणि त्या अनुषंग अनुषंगानं माझं काम चालू आहे. कारण बैठक का लावायची ह्याची बैठकीची काय गरज आहे? काही लोकांना वाटते की बैठक का लावायची, बैठक लावल्यानं काय होतं? बैठक लावल्यामुळं काय होतं तर संवाद वाढतो, एक दुसऱ्याशी संवाद वाढतो आणि जे आपण आज थोडंसं कुठेतरी कमकुवत दिसतो, आपली जी संघटना आज कुठेतरी कमकुवत दिसते, मग तिला वाढवायची कशी, मग त्यासाठी काय स्ट्रॅटेजी आपण राबवायची, कुठलं धोरण राबवायचं, हे आपल्याला बैठकीच्या माध्यमातूनच समजतं. आणि म्हणून माझा उद्देश होता की आपण सर्व तेहतीस कक्षाची बैठक घेण्यात यावी. डॉक्टर साहेब पहिल्या बैठकीलाच होते, आज दुसऱ्या बैठकीला पण डॉक्टर साहेब आहेत. आज आपण संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष विजयराव पाटील या ठिकाणी आहेत, उपाध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष आहेत, शहराध्यक्ष आहेत, तर हे सर्व ह्या ठिकाणी पदाधिकारी उपलब्ध आज उपस्थित आहेत. तर आपला उद्देश एकच असेल, संभाजी ब्रिगेडनं काय करावं सध्या, तर हा एक खूप मोठा महत्त्वाचा विषय आहे. दर आठवड्याला कमीत कमी एक तरी निवेदन आपलं एखाद्या ऑफिसला लागलं पाहिजे. का लागलं पाहिजे? कारण खूप सारे आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, गोरगरिबांचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, नालीचे प्रश्न आहेत, जवळपास एकशे आठ गावचे प्रश्न आहेत. तालुका अध्यक्षाकडं एकशे आठ गावाचं काम आहे. एकशे आठ गावचं जर काम त्यांनी केलं तर त्यांचं ऑलरेडी नाव आहेच, त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाही. पण अजून संभाजी ब्रिगेड ही निश्चितच खूप पुढं जाईल आणि जो पूर्वीचा दरारा, मी असं म्हणत नाही की दरारा आज नाही, दरारा आजही संभाजी ब्रिगेडचा आहे, पण त्याच दराऱ्यानं आपण डबल काम आपल्याला संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून उभा करायचा आहे. कारण हे काम उभा करत असताना हे काही एकाचं काम नाही. तेहतीस कक्ष जर एकत्र आले, तेहतीस कक्षाचे जर आपण तीस तीस पदाधिकारी जर काढलो तर आज एखादा आपण निवेदन द्यायला गेलो किंवा एखादा मोर्चा काढायला गेलो तर ती संख्या किती होईल? किती होईल संख्या?
हजारो.
तर ती हजारों संख्या होईल आणि मग आपल्याला काय दुसरं कोणाला बोलायची गरजच राहणार नाही. हाच उद्देश आहे की आपण सर्वांनी मिळून तेहतीस कक्षांनी एकत्र येऊन असतील, आंदोलन असेल, गो शेतकऱ्यावर होणारा अन्याय असेल, तर ह्या संदर्भात आपल्याला कार्य करता येतं. म्हणून माझी आग्रहाची सर्वांना विनंती होती की आपण बैठक लावायची, कारण बैठक लावल्यामुळं जर काही जर संवाद एक दुसऱ्याशी होत नसतील तर बैठकीच्या माध्यमातून ते संवादसुद्धा आपल्याला एकत्र करता येतो. मी काय ह्या ठिकाणी राजकारणात किंवा समाजकारणात नवा नाही, एकोणीसशे शहाण्णवपासून या क्षेत्रात कार्य करतो आणि विविध पदावर मी कार्य केलेलं आहे. एका संघटनेचा जिल्हाध्यक्षपद सोडून या ठिकाणी मी तालुकाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष झालो. का झालो सर मराठा सेवा संघाचा? कारण आम्ही जेव्हा खेडेकर साहेब नरसीला आले होते तर त्यांचा शब्द मला अजूनही आठवतो की त्या ठिकाणी खूप कमी संख्या होती, कारण ते कुठेतरी बोचलं की बाबा खेडेकर साहेब जेव्हा आले तर त्यावेळेस हजारोच्या संख्येने लोक पाहिजे होते, खूप कमी संख्येने लोक आले. पूर्वी मी जेव्हा प्रत्येक कार्यक्रमात राहायचो मराठा सेवा संघाच्या मागच्या वीस पंचवीस वर्षापासून, तर प्रत्येक ठिकाणी देगलूर असेल, रामपूर असेल, कुशावाडी असेल, हॉटेल असेल, या सर्व ठिकाणी कार्यक्रम होत होते आणि त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी जमा होत होते. आता कुठेतरी आपण मला वाटतं दूर गेलो, आता एकत्र आणण्यासाठी आपल्याला हे सगळ्या गोष्टी केलंच पाहिजे. म्हणून आपल्या बैठक मी जे जे पाटलाला ऑलरेडी सांगितलं होतं, मला एकही कार्यकर्ता राहिला तरी आपण बैठक लावू. का? कारण आपल्याला क्रांती करायला हजार लोक लागत नाही, क्रांती करायला एकच माणूस लागतो. छत्रपती शिवाजी महाराज हे एकटेच होते, त्यांच्या एकट्यामुळं आज ही क्रांती झाली. त्यानंतर खेडेकर साहेब आले, खेडेकर साहेब बी सुरुवात त्यांनी एकट्यानेच केली ना. आज हा तेहतीस कक्ष, आज आज त्यांनी तेहतीस कक्षाची निर्मिती केली. हजारो करोडो ह्या ठिकाणी कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. का आलेले आहेत? कारण मराठ्यांचं काहीतरी भलं करण्यासाठी खेडेकर साहेबांनी ह्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि आपल्याला तेच कार्य मोठ्या प्रमाणात करायचं आहे. हा बैठक लावायचा तेच उद्देश असेल, तोच उद्देश आपण ठेवून या ठिकाणी आपण बैठक लावलेला आहोत. ठीक आहे, आज आपण संख्येने जरूर कमी असेल तर उद्या ही संख्येने कमी राहणार नाही, उद्या आपली संख्या लाखात असेल. एक मराठा लाख मराठा जो म्हणतो ती घोषणा उगाच म्हणत नाही, कारण एक मराठा काय करू शकतो हे जगाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेलं आहे आणि आपल्याला त्याच माध्यमातून इथून पुढं काम करायचं आहे, एकत्र राहून काम करायचं आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांना मला एवढं सूचना द्यायची आहे की तुम्हाला जसा वेळ मिळेल, मी हे म्हणणार नाही की तुमचं काम सोडून तुम्ही संघटनेचं काम करा. तुमचं काम करत असताना तुम्ही लोकांची भेटीगाठी घ्या, लोकांना भेटा. त्या ठिकाणी आज संपर्क प्रमुख मला बोलवा, मी प्रत्येक ठिकाणी आहे. तुम्हाला जर रविवारच जर एखादा मिळाला तर रविवारीच त्या ठिकाणी भेटा. दररोज दर आठवड्याला एखादं दोन गावचं आपण व्हिजिट करूया आणि लोकांशी आपण संपर्क साधूया, कारण ते लोक आपलं मराठा सेवा संघात, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड किंवा तेहतीस कक्षात आले पाहिजेत आणि त्यांना आपलं कार्य काय आहे कळायला पाहिजे. त्याच्याशिवाय क्रांती होणार नाही. क्रांती करण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी खेडेकर साहेबांनी सांगितलेलंच आहे, ते आपल्यासोबत आहेतच. आणि आपण एक ठरवूया की जिजाऊ पाटील आठवड्याला एक तरी निवेदन आपलं लागलं पाहिजे. एकटाच कार्यकर्ता असेल तरी चालेल, कारण आपलं त्या ठिकाणी निवेदन पोहोचलं पाहिजे. आणि आपले जे आपण जो वा आज ह्या ठिकाणी पद आपण घेतलेले आहोत तो पद आपल्यासाठी नसून मी पण जे पद घेतलेलं आहे ते माझ्यासाठी नाही, तर ते जनतेसाठी पद आहे, जनतेच्या कामासाठी पद घेतलेलं आहे. स्वतःसाठी पद आपण घेत पण नाही, कारण आपल्याला जो समाज आहे तो घडवायचा आहे आणि आपल्याला त्याच पद्धतीने काम करायचं आहे. तर मी आता इथून जास्त काही बोलणार नाही. तर निश्चित आपण पुढच्या बैठकीत बोलूया. आपण सर्वांनी तेहतीस पक्षांनी एकत्र मिळून काम करूया आणि अशीच क्रांती करूया. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
आदर्श महामानव गौतम बुद्ध, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, ज्या ज्या महापुरुषांनी मानव उन्नतीसाठी कार्य केलं त्या सर्व महामानवांना मानाचा मुजरा आणि विनम्र अभिवादन. मित्रांनो, आमचे नात्यानं मावस भाऊ असणारे सुनील पाटील मदनुरे यांची मराठा सेवा संघ कार्य अध्यक्ष, जिल्हा जिल्हा उपाध्यक्ष पदी निवड झाल्याबद्दल त्यांनी वारंवार आपल्याला स तेहतीस कक्षे मराठा सेवा संघाच्या अंतर्गत तेहतीस कक्षे जे चा चालतात, जिजाऊ ब्रिगेड असेल, संभाजी ब्रिगेड असेल, असे अनेक जे कक्ष आहेत त्यांना मीटिंग घेऊन कार्याचा आढावा घेऊन आणि संवाद साधूत, एकमेकासोबत संवाद साधूत यापुढं आपल्याला सामाजिक चळवळी खांद्याला खांदा लावून कार्य करण्यासाठी प्रोत्साहनपर एक कार्यक्रम घेऊ असं वारंवार म्हणत होते.
जिल्हा उपाध्यक्ष.
त्या अनुषंगानं आज आपण देगलूरमध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज छोट्या खानी मीटिंग आयोजित केलेली आहे. तात्पर्य सुनील भाऊ सांगायचा उद्देश म्हणजे मी आज संभाजी ब्रिगेडच्या विचारावर पंधरा ते सोळा सतरा वर्ष झालं या विचारावर चालत आहे. तालुक्याच्या पदावर मी सहा सात वर्ष झालं, पण त्या अगोदर तुम्हाला परिचित असणारे डॉ डॉक्टर राजेश्वर दुडुकनाळे सर असतील, डॉक्टर बनबरे सर, गंगाधर बनबरे सर असतील, त्यांचे कुशावाडीमध्ये रामपूरमध्ये कार्यक्रम असते वेळेस प्रत्येक कार्यक्रमाला मी जायचो आणि ते विचार माझ्या मनामध्ये रुजलेले आहेत. त्या अनुषंगानं मी तालुका अध्यक्षपदासाठी गेल्या सात वर्षाखाली इच्छुक आहे असं मीटिंगमध्ये सांगितलो. मग विधानसभा उपा विधानसभा अध्यक्ष हे पद मी तीन वर्ष घोषित झाल्याच्या नंतर.